Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. Solapur Dharashiv railway भूसंपादनात एकशे चाळीस कोटींचा घोटाळा, बडे मासे गळाला लागणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur ते धाराशिव या रेल्वे मार्गासाठी भूसंपादन करताना एकशे चाळीस कोटी रुपयांची निवाड्यापोटी जादा रक्कम देण्यात आली असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे. ही अनियमितता असून याबाबतचा अहवाल राज्य शासनाच्या मुख्य सचिवांकडे पाठवण्यात आला असल्याचं त्यांनी सांगितलंय. कोणाच्या सांगण्यावरून हा जादा निवाडा करण्यात आला, यामध्ये कोण कोण अधिकारी अडकणार हे आता लवकरच स्पष्ट होणार आहे. कोणत्याही प्रकल्पासाठी जमीन भूसंपादन करताना त्याच्या संयुक्त मोजणी अहवाल तयार केला जातो. मात्र काही विभागांनी व्हॅल्युएशन जादा लावून एजंटांना हाताशी धरून आणि पैसे खाऊन शासनाला एकशे एक्केचाळीस कोटी रुपयांचा चुना लावल्याचं प्रथमदर्शनी दिसतंय. त्यामुळे आता जिल्हाधिकाऱ्यांच्या अहवालानुसार अनेक बडे मासे गळाला लागतील हे नक्की. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले, मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातल्यामुळे I T पार्कचा प्रश्न लवकरच सुटेल. एम I D C बरोबर जागेच्या निकषासंदर्भात बैठक घेऊ. उत्तर Solapur, दक्षिण Solapur प्रत्येकी पाच तर अक्कलकोटमधील दोन महसूल मंडळात झाली अतिवृष्टी. येथील पिकांचे पंचनामे करण्याचं काम सुरू. पंढरपूर कॉरिडॉर संदर्भात जिल्हाधिकारी म्हणाले, संत आणि महाराज मंडळींसमवेत बैठक घेऊन त्यांच्या अभिप्रायानंतर शासनाच्या हाय पॉवर कमिटीकडे सविस्तर अहवाल पाठवणार. पंढरपूरमध्ये एकोणीसशे ब्याऐंशी साली भूसंपादनामध्ये बाधित झालेल्या चौऱ्याहत्तर जणांना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आता मोबदला मिळवून देणार. मोहोळ तालुक्यातील वाळूजमध्ये बिबट्याचा वावर, उसाच्या शेतात आढळले ठसे, शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic C D A S C O holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.
उत्तर Solapur तालुक्यातील बेलाटी गावात शेतात साचलं पाणीच पाणी, डेपो गेला पाण्याखाली. कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे गंभीर परिस्थिती. बरकी बुरानवाडी, बरकी धनगरवाडा, लटकेवाडी या गावांचा संपर्क तुटला. नांदेडमध्ये ढगफुटी सदृश पाऊस, पाच ते सहा गावांना पुराचा वेढा. एनडीआरएफ पथकाकडून बचाव कार्य सुरू. मुसळधार पावसामुळे पिकांचं नुकसान. नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यात पावसामुळे एका गोठ्यातील तब्बल पन्नास म्हशी मृत्युमुखी पडल्या. या घटनेमुळे पशुपालकाला प्रचंड आर्थिक फटका बसला आहे. पावसामुळे मराठवाड्यातील आठशे गावं बाधित, एक लाख हेक्टर शेतीचं नुकसान झाल्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली माहिती.
कायझन होंडा घेऊन आले आहे धमाकेदार ऑफर. सात हजार रुपयांचा कॅश डिस्काउंट. जुनी गाडी एक्सचेंजवर मिळवा दोन हजार बोनस. अधिक माहितीसाठी संपर्क त्र्याऐंशी ऐंशी शून्य दोन सत्तर शून्य चार आणि त्र्याऐंशी ऐंशी शून्य दोन एकाहत्तर एकोणतीस. Kaizen Honda, old employment चौक, Solapur.
मुंबईसह राज्यभरात पावसाचे धुमशान. मराठवाड्यात ढगफुटी सदृश पावसामुळे जनजीवन विस्कळीत. पुढचे अठ्ठेचाळीस तास महत्त्वाचे. रत्नागिरी जिल्ह्यात सतत सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे रत्नागिरी कोल्हापूर महामार्गावर संगमेश्वर तालुक्यात दख्खनजवळ आंबा घाटात आज दरड कोसळली. रत्नागिरी कोल्हापूर महामार्गावर वाहतूक झाली ठप्प. अकोला जिल्ह्यातील काटेपूर्णा धरणाचे संपूर्ण दहा दरवाजे साठ सेंटीमीटरनं उघडले. नदीपात्रात चारशे ऐंशी क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू. नदीकाठच्या गावांना देण्यात आला सतर्कतेचा इशारा. राज्यभरात अतिवृष्टीचा कहर. पंधरा जिल्ह्यात रेड आणि ऑरेंज अलर्ट. नागरिकांनी घराबाहेर पडू नये, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या सूचना. राज्यात ओला दुष्काळ जाहीर करा, विशेष अधिवेशन बोलवा, मुसळधार पावसानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीची मागणी.
व्ही आर पवार सारीज सेलचा बंपर धमाका. नवीन कलेक्शन, अफलातून दर, up to fifty to seventy percent off. तुमच्या आवडत्या साड्या आता खास किमतीत. आता वेळ आहे जबरदस्त बचतीची. साड्या, ड्रेस, लेहंगा सगळं स्वस्तात. लवकर या, स्टॉक संपण्याआधीच. व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान म्हणाले, बनावट कीटकनाशके, खते आणि बियाणे तयार करणाऱ्या कंपन्यांवर कठोर कारवाई केली जाईल. चीनचे परराष्ट्र मंत्री वांग यी हे आजपासून दोन दिवस भारत दौऱ्यावर. दोन्ही बाजूंकडून सीमा परिस्थिती, व्यापार आणि विमानसेवा सुरू करणं यांसारख्या विविध महत्त्वाच्या मुद्द्यांवर होणार चर्चा. चीननं पाकिस्तानला दिली तिसरी हंगोर पाणबुडी, आठ सबमरीन्स करार, पाकच्या नौदलाची क्षमता वाढणार. अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ म्हणाले, भारत पाकिस्तान संघर्षविराम कधीही तुटू शकतो. अमेरिकेचे दोन्ही देशांवर बारकाईनं लक्ष.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.